हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीचा म्हणजे क्लास एटचा जो Science चा लेसन आहे सिक्स नंबरचा द्रव्याचे संघटन हा लेसन आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवात करूया. बघा, यामध्ये अगोदर सुरुवातीला काही प्रश्न आहेत आणि या प्रश्नांची उत्तरे देखील आपल्याला या लेसनमधूनच मिळणार आहे. पहिला प्रश्न आहे, द्रव्याच्या विविध अवस्था कोणत्या? आपल्याला या द्रव्याच्या विविध अवस्था इथे बघायच्या आहेत. बर्फ, पाणी व वाफ यातील फरक सांगा. हा फरक देखील आपल्याला बघायचा आहे. द्रव्याच्या लहानात लहान कणांना काय म्हणतात आणि द्रव्याचे प्रकार कोणते? बघा, मागील इयत्तेमध्ये आपण पाहिले की आपल्या सभोवताली दिसणाऱ्या तसेच दृष्टीला दिसू न शकणाऱ्या सर्वच वस्तू कोणत्या तरी द्रव्यापासून बनलेल्या असतात. म्हणजे आपल्या आजूबाजूला आपल्याला डोळ्यांनी ज्या वस्तू गोष्टी दिसतात किंवा काही दिसत देखील नाही, त्या प्रत्येक वस्तू जी आहे ती प्रत्येक वस्तू जी आहे ती काहीतरी द्रव्यापासून बनलेली असते. द्रव्याचे तीन गट गटात वर्गीकरण करा. म्हणजे तीन गटात वर्गीकरण केले जाते, म्हणजे द्रव्याच्या विविध अवस्था. आता तीन गटामध्ये वर्गीकरण कसे केले आहे? शीतपेय, हवा, सरबत, माती, पाणी, लाकूड आणि सिमेंट. आता ह्याचे तीन गटात आपल्याला वर्गीकरण करायला सांगितले आहे. म्हणजेच शीतपेय म्हणजे हे काय झालं? द्रव झालं. हवा हे झालं वायू, सरबत हे झालं द्रव, माती हे झालं स्थायू, त्यानंतर म्हणजे घन, पाणी हे झालं द्रव, लाकूड हे स्थायू आणि सिमेंट हे देखील स्थायू. आता आपण हे जे वर्गीकरण वरती केले आहे त्या वर्गीकरणासाठी निकष म्हणून वापरलेल्या द्रव्याच्या अवस्था कोणत्या? तर बघा, एक रुंद तोंडाच्या पारदर्शी प्लास्टिकच्या बाटलीमध्ये मोहरीचे दाणे घ्या आणि इथे एक आपल्याला एक प्रयोग दिलेला आहे. इथे बघा, एक रुंद तोंडाची अशी प्लास्टिकची बॉटल घ्यायची आहे आणि या पारदर्शी म्हणजे आपल्याला आरपार त्यामध्ये आपण मोहरीचे दाणे टाकलेले आहे ते आपल्याला दिसले पाहिजे. अशी मोठ्या फुग्याच्या मध्यभागी सुईच्या साहाय्याने लांब दोरा लांब दोरा त्यामध्ये ओवून पक्की गाठ मारा. बघा या पद्धतीने. त्यानंतर पुढे काय सांगितले की हा रबरी पडदा गाठ मारा, हा रबरी पडदा बाटलीच्या तोंडावर रबर बँडच्या साहाय्याने ताणून बसवा. हे बघा, हा फुगा घेतलेला आहे, फुग्याला दोरा बांधलेला आहे आणि हा दोरा याच्या बाटलीच्या तोंडाला व्यवस्थितरित्या बांधून घ्यायचा आहे. दोरा बाटलीच्या बाहेरील बाहेर राहील हे पहा. बाटलीच्या बाहेर दोरा हवा आहे. दोऱ्याच्या साहाय्याने पडदा क्रमाक्रमाने हळूवार, थोडा जोराने, थोडा खूप जोराने खालीवर करा आणि पुढील तक्त्यामध्ये निरीक्षणे नोंदवा. तर बघा, या पद्धतीने दोरा ओढायचा आहे, हळूवार, नंतर थोडासा जोरात, नंतर खूप जोरात ती आपल्याला दोरी ओढायची आहे. आपल्याला काय दिसेल तर ज्यावेळेस पडदा खाली खाली पडदा खालीवर करण्याची पद्धत, तर ज्यावेळेस हळूवारपणे आपण दो पडदा तो खाली ओढतो, म्हणजे तो दोरा आपण खाली ओढतो, तर मोहरीच्या दाण्यांची हालचाल ही कशी होते, एकदम हळूच ओढल्यानंतर ती जागच्या जागीच राहते, तिच्यामध्ये काही चेंजेस होत नाही. थोडं जोराने ओढल्यानंतर मोहरीचे दाणे थोडेसे वरती येतात बाटलीचे ह्या साईडने, ठीक आहे. आणि खूप जोराने ओढ ओढल्यानंतर मोहरीचे दाणे स्पीडने वरती जातात. आता वरील प्रयोगात पडदा खालीवर करून आपण हवेमार्फत मोहरीच्या दाण्यांना कमी अधिक ऊर्जा देतो, त्यामुळे मोहरीच्या दाण्यांची जी हालचाल होताना दिसते तशीच काहीशी हालचाल स्थायू, द्रव व वायू या अवस्थांमधील द्रव्याच्या कणांमध्ये असते. आता आपला इथे बघा पहिला प्रश्न काय होता की द्रव्याच्या विविध अवस्था कोणत्या, तर द्रव्याच्या तीन अवस्था आहेत. कोणत्या आहेत त्या बघा, स्थायू, द्रव आणि वायू. स्थायू, द्रव व वायू ह्या द्रव्याच्या या अवस्था आहेत. तर या अवस्थामध्ये द्रव्याच्या कणांमध्ये काही हालचाल दिसतात. द्रव्याच्या कणांमध्ये अणु किंवा रेणूमध्ये आंतररेणवीय आकर्षण बल कार्यरत असते. या बलाच्या क्षमतेनुसार कणांच्या हालचालीचे प्रमाण ठरते. स्थायूमध्ये आंतररेणवीय बल अतिशय प्रभावी असते, त्यामुळे स्थायूचे कण एकमेकांच्या अगदी जवळ असतात व ते आपापल्या ठराविक जागी स्पंद पावत असतात. त्यामुळे स्थायूंना ठराविक आकार व आकारमान प्राप्त होतात. तसेच उच्च घनता व असंपिंडता म्हणजे नॉन कॉम्प्रेसिबिलिटी हे गुणधर्म प्राप्त होतात. द्रव अवस्थेमध्ये आंतररेणवीय बलाची सक्षमता मध्यम असते. ते कणांना ठराविक जागी अडकून ठेवण्याइतके प्रभावी नसले तरी त्यांचे एकत्रित गठन करण्यासाठी पुर पुरेसे प्रभावी नसते. त्यामुळे द्रव्यांचे आकारमान ठराविक असते, पण त्यांना प्रवाहिता प्राप्त होते. तसेच द्रव्यांचा आकार ठराविक न राहता धारक धारक पात्राप्रमाणे बदलतो. परंतु वायूमध्ये आंतररेणवीय बल अति क्षीण असते, त्यामुळे वायूंचे घटक कण मुक्तपणे हालचाल करू शकतात व उपलब्ध असलेली सर्व जागा व्यापून टाकतात. त्यामुळे वायूंना ठराविक आकार किंवा ठराविक आकारमान हे दोन नसतात. आता आकृ आकृती सहा पॉईंट दोन मध्ये द्रव्यांच्या भौतिक अवस्थांचे अतिसूक्ष्म पातळीवरील चित्र लाक्षणिक पद्धतीने दाखवलेले आहेत आणि आकृती तक्ता जो सहा पॉईंट तीन दिला आहे त्यामध्ये द्रव्याच्या अवस्थांची वैशिष्ट्ये दर्शवली आहेत. तर आकृती सहा पॉईंट दोन आपण अगोदर बघूया. बघा सहा पॉईंट दोन ही जी आकृती आहे या आकृतीमध्ये द्रव्याच्या भौतिक अवस्था इथे सांगितलेल्या आहेत, स्थायू, द्रव आणि वायू. इथे बघा स्थायूमध्ये कणामधील अंतर, नंतर द्रवमध्ये कमीत कमी अंतर आणि वायूमध्ये मध्यम अंतर. सॉरी, कणामधील अंतर इथे बघा स्थायूमधील कमी आहे, कमीत कमी, द्रव्यामधील मध्यम आणि वायूमधील खूप. या कणामधील अंतर बघा इथे जास्त आहे वायूमध्ये, त्यानंतर द्रवामध्ये मध्यम आहे आणि स्थायूमध्ये अगदी कमी आहे. त्यानंतर इथे तक्ता जो दिलेला आहे सहा पॉईंट तीन, यामध्ये द्रव्याच्या अवस्थांची वैशिष्ट्ये दर्शविली आहेत. इथे बघा द्रव्याच्या भौतिक अवस्था आहेत स्थायू, द्रव आणि वायू. आता त्याची प्रवाहिता, दृढता, अकार्यता आणि स्थितिस्थापकता. तर स्थायू जो आहे ते ती स्थायू जी अवस्था आहे, द्रव्याची अवस्था, त्याची प्रवाहिता दृढ, अकार्य आणि स्थितिस्थापक असते. त्यानंतर त्याचं आकारमान हे ठराविक असतं, त्याचा आकार हा देखील ठराविक असतो. संपिंड्यता म्हणजे ती नगण्य असते आणि ती आंतररेण्वीय बल हा प्रभावी असतो आणि कणामधील अंतर जे आहे ते कमीत कमी असते. त्यानंतर द्रव, भौ द्रव्याची भौतिक अवस्था जी द्रव आहे, द्रव हा प्रवाही असतो, त्याचा आकारमान ठराविक असतं, त्याचा आकार जो आहे तो अनिश्चित असतो, संपिंड्यता ही खूप कमी असते, आंतररेण्वीय बल हा मध्यम असतो आणि कणामधील अंतर हे देखील मध्यम असते. आणि द्रव्याची जी भौतिक अवस्था तिसरी जी आहे ती वायू आहे आणि वायू हिची प्रवाहिता कशी असते, ती प्रवाही असते, त्याचं आकारमान अनिश्चित असते, त्याचा आकार देखील अनिश्चित असतो, त्याची संपिंड्यता उच्च असते, आंतररेण्वीय बल अति क्षीण असतात आणि कणामधील अंतर हे जे आहे ते खूप जास्त असते. तर हे झाल्या द्रव्याच्या अवस्थांची वैशिष्ट्ये ही इथे आपण बघितलेलं आहे. तर ठीक आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण द्रव्याच्या अवस्थांची वैशिष्ट्ये इथपर्यंत हा लेसन इथे बघितलेला आहे. लेसन थोडंसं मोठा आहे त्यामुळे आपण तीन ते चार पार्टमध्ये हा लेसन इथे घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण या नंतरचं आपण या लेसनची जी व्हिडिओ पुढची आपण घेणार आहोत, लेसनचा जो पुढचा पार्ट जो घेणार आहोत त्याची लिंक ज्यावेळेस हा व्हिडिओ अपलोड होईल त्याची लिंक तुम्हाला लगेच मिळून जाईल. ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.